आता हे काय मॅडमनी दाखवतंय म्हणून विचार करताय का? तर मित्रांनो तुम्ही पहा, हे पॉइंट फक्त लक्षात ठेवा मला काय म्हणायचंय. पाहिलं? आता हे काय आहे, तर चला आपण बोलूयात आता या गोष्टीवरती. नमस्कार, मी आपली कनक, परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. तर मित्रांनो, सुरुवात जे माझं होतं ना, ते मला काय दाखवायचं होतं माहितीये का? तुम्हाला एक्सपिरियन्स नाहीये, no experience, no education, minimum investment, हे तीन पॉइंट ना अम, काही लोकांना अशी अ, अडचणी येत असतात की बाबा आमचं एज्युकेशन नाहीये पण आम्ही बिझनेस सुरुवात करू शकतो का? बिझनेसमध्ये आम्हाला काहीही एक्सपिरियन्स नाहीये तरीही आम्ही बिझनेस करू शकतो का? आमच्याकडे मोठा बजेट नाहीये तरीही आम्ही बिझनेस सुरुवात करू शकतो का? तर या सर्व प्रश्नांचा उत्तर एकच आहे, हो, बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. तर त्या गोष्टींसाठी मी आज तुमच्यासाठी आणलेली आहे अम, काही असे अ, मुलं आहेत किंवा असे मेल आहेत ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, आपण जास्त करून बॉईज वरती फोकस करूयात. गर्ल्स वरती तर मी प्रत्येक टायमाला व्हिडिओज बनवलेलीच आहे. हाऊसवाईफ असो किंवा तुमचं कॉलेज कंप्लीट झालेलं असो अम, किंवा अ, तुमचं लग्न झालंय पण तुम्हाला बाहेर जॉब करायला परवानगी नाही देते, पण तुम्हाला काहीतरी पैसा एक गुंतवणूक, पैसा एक साठवणूक करून करण्यासाठी तुम्हाला काहीतरी बिझनेस करायचा आहे, हे प्रत्येक टायमाला तुम्ही व्हिडिओ बनवलेच आहे. पण आता आपण काही बॉईजसाठी व्हिडिओ बनवतोय. अ, मित्रांनो, अ, काही असे बॉईज असतात ना अ, की बिझनेस करायचा आहे, दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून करून खूप वैतागलेलं आहेत. मालकाची चार गोष्ट ऐकायचं, घरी आल्यावरती घरचे बायको म्हणते किंवा आई म्हणते किंवा वडील अ, म्हणतात की तुझ्या एवढ्याशा पगारामधनं घर नाही चालत आहे, तुझ्या एवढ्याशा ह्याच्यामुळं आमचं अम, लेकरांचं ट्युशन बघायचं, लेकरांचं कॉलेज बघायचं, लेकरांचं एज्युकेशन बघायचं का लेकरांचं खाणं पिणं बघायचं का बाहेर घुमायचं बघायचं, की हे सगळ्या तुमच्या सॅलरीमध्ये नाही होते. म्हणून ते एक माणूस फ्रस्ट्रेशन होतो. एक माणूस एवढा वैतागलेला असतो की तो घरचा करता धरता आहे आणि या करता धरताला एवढा टेन्शन येतं की बाबा घर कसं चालायचंय, माझ्यावरून घर चालतंय, तर मला असं वाटतं की आपण असं काहीतरी करावं ज्याच्यामध्ये अ, जास्त फायदा मिळेल. तर मित्रांनो, तो आहे बिझनेस. हो, तर त्याच्यामुळेच मी सुरुवात केली होती तुम्हाला की तुमचा बजेट जास्त नाहीये चालेल, तुम्हाला कपड्यांमध्ये एक्सपिरियन्स नाहीये तरीही चालेल, तुमच्याकडे जास्त पैसा नाहीये तरीही तुमच्या तुम्ही आपला स्वतःचा बिझनेस सुरुवात करू शकता. मुलांना कसं आहे, मुलींच्या कपड्यांबद्दल काही थोडं माहित नसतं. नॉर्मली जे आपल्या घरातले अ, ताई, बहीण, बायको वगैरे जे कपडे नसते तेच माहित असतं, साडी, ड्रेस, कुर्ती वगैरे झालं. तर मुलांचं तर तुम्हाला माहितच असेल ना बॉईजचे कलेक्शन. तर चला मी तुमच्यासाठी आज तुमच्या टाईपच्या कलेक्शन आणलेले आहे. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया, वन बाय वन कलेक्शन मी तुम्हाला दाखवून देते. हे पहा, अशा टाईपच्या तुम्हाला मिळणार आहे. आपल्याकडे इथे कलेक्शन आहे, अम, ते पण मी तुम्हाला दाखवून देते. इथे तुम्ही पहा, इथे पाहते तुम्ही जे आपल्याला शूटिंग शर्टिंग म्हणतात ना, त्या टाईपचं तुम्हाला इथे मिळणार आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण लेनन कॉटनचं काम आहे. हे बॉटम तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटून जाईल. ठीक आहे, हे तर पूर्ण मी सॅम्पल पीस दाखवते फक्त. आपल्यामध्ये ना ह्याचं आपण एक स्टार्टिंग प्राइस विचारून घेऊयात. मंगल, इसमें स्टार्टिंग क्या प्राइस है ये शर्ट में ऐसा? वन फोर्टी सेवन. तर पाहिला मित्रांनो, फक्त एकशे सत्तेचाळीस रुपयापासून, हो फक्त एकशे सत्तेचाळीस रुपयापासून आपल्याकडे अशा टाईपच्या कलेक्शनची सुरुवात होणार आहे. पाहू शकता कलर चार्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि हे पहा, कुणाला गिफ्टसाठी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये अशा टाईपच्या कलेक्शन ठेवू शकता. गिफ्टसाठी आणि आहेरासाठी सर्वात जास्त मागणीला जाणारी अशा टाईपच्या कलेक्शन. जर तुम्ही विचार करताय मित्रांनो की तुम्हाला बिझनेस करायचा आहे मेन्स वेअरमध्ये, आपल्या इथे मेन्स वेअरमध्ये तुम्हाला सगळ्या टाईपच्या तुम्ही जे वेअर करतात आणि जे ट्रेंडिंगला येतात ते सगळ्या टाईपच्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. फक्त आपल्या इथे लेडीज गार्मेंटच नाही, आपल्याकडे मेन्स गार्मेंट सुद्धा तुम्हाला इथे व्हरायटीज भेटून जाते. तुम्ही पाहू शकता अशा फॅन्सीमध्ये हवी असेल भेटून जाईल. जर तुम्हाला अशा नॉर्मली जे लेनदेनसाठी असो किंवा नॉर्मली आपल्या स्वतःसाठी वेअर करण्यासाठी असो तर तुम्ही अशा टाईपच्या घेऊ शकता. मीटर वाईज जर माहिती घ्यायचं असेल स्क्रीनशॉट घ्यायचे, व्हॉट्सअपला सेंड करायचे. तर चला आता मी तुमच्यासाठी आणलेली आहे फेस्टिवल सीझनचा कलेक्शन. हो, आता तुम्हाला माहितच असेल ना की फेस्टिवल आलेला आहे सध्याला. फेस्टिवलमध्ये सर्वात जास्त चालेल तर मी तो थोडक्यात तुम्हाला मी दाखवून देते. हे पाहू शकता, सर्वात जास्त तर मुलांना आवडणारी वस्तू ती आहे अशा टाईपच्या. तुम्ही पाहू शकता आता फेस्टिवलमध्ये सर्वात जास्त मागणीला जाणारी आहे कुर्ता. कुर्तांमध्ये सर्वात जास्त कस्टमर्स विचारतात मित्रांनो. आणि बॉयची सर्वात जास्त खासियत काय आहे, अहो गरबा खेळतात आणि काही दांडिया खेळतात, तर त्यांच्यासाठी अशा टाईपच्या कलेक्शन ते जास्त परचेस करतात. तर बॉयसाठीही आपल्याकडे नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्ताच तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही पाहताय इथे हर एक जे पण मी तुम्हाला डिझाईन दाखवते ना ते सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत. तुम्ही पाहताय ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला नेटेडमध्ये असो, चिकनकारीमध्ये असो किंवा अशा टाईपच्या बनारसीमध्ये असो किंवा अजून एक चिकनकारीचं मी सेट तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता कलर चार्ट तुम्हाला भेटून जाईल. हे फक्त सॅम्पल पीस आहे मी जे मी तुम्हाला दाखवते. डिझायनर आयटम मध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या टाईपच्या कुर्ताच तुम्हाला इथे मिळणार आहे. जीन्सची गोष्ट करू, जीन्स आपल्याकडे इथे भेटून जाईल. आपल्याकडे बॉटम वेअर मध्ये सगळ्या टाईपच्या व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. हे तर कुर्ता आहे मित्रांनो, फेस्टिवल सीझन आलेला आहे, तुम्हाला माहितच असेल. या फेस्टिवलमध्ये सर्वात जास्त डिमांड असणारी आहे ती आहे कुर्ता, तीही फॅशनेबल कुर्ता. आपल्याकडे इथे तुम्ही पाहते अजमेरामध्ये जेवढे पण तुम्ही कलेक्शन पाहते ते तुम्हाला मिळणार आहे वेगवेगळ्या टाईपच्या कलेक्शन. बॉटम वेअर मध्ये थोडेफार मी कलेक्शन दाखवून देते, जास्त वेळ नाही दाखवते कारण की ऑलरेडी व्हिडिओ लेंथ खूप जास्त झालेली आहे. जीन्स मध्ये तुम्ही पाहू शकता हर एक मॉडेलचा जीन्स तुम्हाला मिळतोय. सायझेस तुम्हाला प्रॉपरली भेटून जाईल. ठीक आहे, सायझेसची जर गोष्ट करायचं असेल एकदा स्क्रीनशॉट घ्या. हे पाहू शकता बॅगी जीन्स मध्येही तुम्हाला अशा टाईपचे मिळतात.
ज्याला आपण फाटलेली जीन्स पण म्हणतो, आपली आई तर आपल्याला अशाच नावाने जीन्सला ओळखते. तर तुम्ही पाहू शकता अशा टाईपच्या बॅगी जीन्स मध्येही तुम्हाला भेटून जाईल. साईजेस जो तुम्हाला मिळणार, कलर चार्ट तुम्हाला जो मिळणार आहे ब्लॅक कलरचा, अशा टाईपच्या स्किनी जीन्स असो, वेगवेगळ्या टाईपच्या तुम्हाला इथे व्हरायटीज मिळणार आहे जीन्समध्ये. किंवा जर तुम्हाला पाहिजे नाईट वेअरसाठी किंवा जिमसाठी तर तुम्हाला अशा टाईपच्याही डेली वेअरसाठी सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. राहिली गोष्ट शर्ट आणि टी शर्टची, तर तुम्हाला अशा टाईपच्या टी शर्ट सुद्धा म-, मिळणार आहेत. तर तो एक व्हिडिओ मी तुम्हाला बनवलेली आहे टी शर्ट आणि शर्ट वरती एक व्हिडिओ, तर तुम्ही हा व्हिडिओ नाही पाहिला असेल लिंक वरती मी तुम्हाला व्हिडिओ देऊन देते, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा. फेस्टिवल आलेला आहे मित्रांनो, तुम्ही आता तुमचा स्वतःचा बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. आताच वेळ आहे, ही वेळ नका वाया करू, आता सुरुवात करू शकता. नमस्कार.